नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ जयश्री अनंत डोंबे आपणा सर्वांचे पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करते. आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. आजचा रंग केशरी. आजचा रंग केशरी म्हणजेच केशरी रंग ऊर्जेचा, केशरी रंग शक्तीचा, केशरी रंग साहसाचा, केशरी रंग आरोग्याचा, केशरी रंग शुद्धतेचा, केशरी रंग धैर्यशाली चामुंडेचा आणि केशरी रंग म्हणजे वैराग्याचा. याच अनुषंगाने मी माझी आठोळी या ठिकाणी सादर करणार आहे. आला नवरात्रीचा सण, उत्साहाने भरले मन. आला नवरात्रीचा सण, उत्साहाने भरले मन. नवशक्तीचा जागर झाला, केशरी रंगात तो सजला. केशरी रंगात उजळतो नवरात्रीचा प्रकाश. माता दुर्गेच्या चरणी अर्पण आहे आपला विश्वास. केशरी रंगांचा तेजस्वी प्रकाश, भक्तिभावाने भरले प्रत्येक घर आनंदाने खास. नवरात्र उत्सवात सजली रास दांडिया गरबांनी आपली ही दुनिया. नवरात्र उत्सवात सजली रास दांडिया गरबांनी आपली ही दुनिया. प्रत्येक क्षणात चमकती माता दुर्गेची कृपा. प्रत्येक क्षणात चमकती माता दुर्गेची कृपा. आज सातव्या माळेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.